चला तर आज पाहूया मोड आलेल्या बाला वालाची भाजी. मी छान असे याला मोड काढून घेतलेत आणि सोलून घेतले तर आता आपण ही भाजी करायला घेऊया. भाजी करता करता मसाले वगैरे वाटप कांदा खोबऱ्याच्या वाटपात करणार आहे. तर चला आपण ही आता करायला घेऊया. फोडणीसाठी आपल्याला प्रथम एक चमचा जिरं घालून घेऊया. जिरं छान तडतडू देऊया. हे बघा जिरं छान भाजलं गेले तसं आपण कढीपत्ता आणि कांदा हे घालून घेऊया. कांदा थोडासा लाल कलर येऊ होऊ होऊ देऊया. एकदम करपवायचा नाही थोडासा लाल कलर. हे बघा आता आपला कांदा थोडासा कलर बदलला आहे तसं मी एक हा बारीक केलेला टमाटा दीड कांदे घेतलेले. पाव किलो वाले वाला असल्यामुळे दीड कांदा आणि एक टोमॅटो बारीक केला आहे थोडासा कांदा नरम होऊ देऊया. हे बघा कांदा टोमॅटो छान नरम झाले. तसे बघा एक छोटी वाटी दरवेळेसारखी मी जे घेते तेवढ्याच वाटीने आलं लसूण कोथिंबीर कढीपत्ता पेस्ट घालून घेतली आहे. छान असं परतवून घेऊया. छान परतवून घेतल्यानंतर हिंग हळद गरम मसाला आणि मालवणी मसाला हे सर्व घालून घेऊया. व्यवस्थित मसाले परतवून घेऊया. हे बघा मसाले छान परतवून घातले. तसे आपण ही वाल घालून घेऊया. वाटप आम्ही मालवणी लोक कधी कधी कोणत्या कोणत्या भाज्यांना नंतर घालतो. छान असे वाल शिजू देऊया. आणि मग आपल्याला वाटण घालायचे आता पाणी घालून शिजू द्यायचं पण आधी हे मी परतून घेते छान असं. आता हे परतून घेतल्याच्या नंतर आपल्याला मी एक ग्लास पाणी घालून ही भाजी छान अशी झाकण मारून शिजू देणार आहे. स्लो आणि फास्टच्या मध्ये गॅस ठेवून शिजून द्यायची. आणि आपल्याला मध्ये मध्ये झाकण काढून बघून घ्यायचं आहे आपल्याला जास्त थोडंसं पाणी नंतर वाटलं तर आपण घालू शकतो. आता आपण झाकण मारून घेऊया. हे बघा आता आपण झाकण मारून भाजी शिजू देऊया. हे बघा आता बऱ्यापैकी आपलं हे पाणी आटत आलंय. छान आता शिजत आलंय. आता आपल्याला ह्यामध्ये आहे ना वाटण घालून घ्यायचं आहे हे बघा पाणीदार असे झाले. अजून ते शिजवायचेच आहेत पण पण वाटण घालून शिजवायचे आहेत आता आपल्याला. हे बघा मी अगदी अर्धी वाटी वाटण घेतलंय. तुम्हाला आवश्यक असेल तेवढंच वाटण घ्यायचं. वालाच्या भाजीमध्ये नुसतं खोबरं किसून घातलं तरी भाजी छान लागते. पण मी आपलं ग्रेव्ही हवी म्हणून थोडंसं वाटण घालून आपल्याला ह्यामध्ये शिजवायचं आहे आणि हाताबरोबर मी मीठ पण घालणार आहे जेणेकरून वालाला ते मीठ व्यवस्थित लागलं जाणार.
हे बघा आपल्याला आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे हे बघा आता आपल्याला हे वाटण घालून असं झालं आहे अजून ते थोडंसं आपल्याला शिजवायचं आहे जेणेकरून व्यवस्थित शिजलं जाणार. वाल पाणी थोडंसं आटलं गेलं का वाल पण चांगली शिजली जाणार. हे बघा बऱ्यापैकी पाणी आटलं गेलं आहे आणि आपली ही चांगली आहे बघा मस्त अशी शिजली गेली आहे. जास्त आपण शिजवली नाही आहे वाफेवर थोडी शिजवली आणि नंतर वाटप घालून थोडी शिजवली. आणि आणि थंड झाल्याच्यानंतर ही अजून सुकली जाणार. जास्त पातळ राहणार नाही. त्याच्यामुळे आता वाल तर चांगले शिजले वाटप पण छान शिजले. आता आपल्याला गॅस बंद करून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे सर्व कोथिंबीर घालून घेऊया. छान होते वालाची भाजी. किसून खोबरं घातलं तरी वालाची भाजी छान होते. हे बघा मंडळी छान अशी मी आपणास मस्त असं कांदा खोबऱ्याचं वाटण घालून सोप्या पद्धतीमध्ये भाजी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.